नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबून ठेवा, कारण की तुम्हाला शासनाच्या जे नवीन योजना आहेत त्या योजनांची माहिती ही या ठिकाणी भेटू शकते. आणि काही योजना ज्या असतात त्या शासनाच्या पहिल्या येण्यास पहिले प्राधान्य, म्हणजे पहिले जो अर्ज करेल त्याला लाभ हा मिळू शकेल. तर आमची एकच इच्छा आहे की तुम्हाला सर्व योजनांचा लाभ हा भेटावा आणि सर्वात पहिले भेटावा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर Shetkaryansathi Kendra shasanachya navya Yojana, या योजनेचं नाव आहे शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या नव्या योजना. तर केंद्र शासनाच्या ज्या नव्या योजना आहेत त्या कोणकोणत्या योजना आहेत आणि त्या योजनाचा लाभ आपण कशा प्रकारे घेऊ शकतो आणि त्या कुठल्या योजना आहेत ते केंद्र शासन आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या राबवत असतं आणि त्या योजनांची लिस्ट काय असणार आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र मंत्रिमंडळाने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालय अंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून National Mission on Natural Farming NNF अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभाला करायला मान्यता दिली आहे. 15व्या वित्त आयोगात 2025-26च्या योजनेसाठी एकूण 2481 कोटीची मंजुरी या ठिकाणी देण्यात आली. देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मॉडेल्समध्ये प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृषी व कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्र प्रोत्साहित स्वतंत्र योजना म्हणून National Mission on Natural Farming सुरुवात केलेली आहे. तर सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतीचा प्रोत्साहन देणे हे NMNSFचे उद्दिष्ट आहे. तर मिशनचे आणखी शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च मिळावा यासाठी या योजनेचं उद्दिष्ट आहे. पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये NMNFची अंमलबजावणी केली आहे आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर हे नैसर्गिक शेती सुरू केली जाईल. नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी SRLM आणि PACS आणि FPO क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनांची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी गरजेवर आधारित 10,000 जैवसाधन सामुग्री केंद्रे BRCS स्थापन केली जातील आणि NMNF अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे देखील स्थापन केली जातील. आणि प्रशिक्षित इच्छुक शेतकरी पशुधन वापर किंवा BRCकडून खरेदी करून जीवनमूल्य, बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील आणि 30,000 कृषी सखी CRP तैनात केले जातील. तर ही एक मोठी योजना आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघा की 30,000 ज्या कृषी सखी आहेत त्या CRP तैनात केले जाणार. शेतकऱ्यांच्या त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादन आणि बाजारपेठ यांचा लाभ मिळावा म्हणून ही योजना राबवण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र मंडळाने आज शेतकऱ्यांना जीवनमूल्य सुधारणे, त्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी एकूण 13,996 कोटींची तरतूद आणि व मंजुरी दिली आहे. तर ॲग्रीस्टॉक योजना, तर या योजनेला शेतकऱ्यांसाठी 2.8 817 कोटी रुपये या दोन आधारभूत स्तंभ आहेत. तर ॲग्रोस्टॅक योजना शेतकरी नोंदणी कार्यालय आणि गाव भूजल लेख नोंदणी कार्यालय आणि पीक पेरणी नोंदणी कार्यालय. तर त्यानंतर बघा, अभियान खालील गोष्टी तरतूद आहेत. माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज आणि डिजिटल उत्पन्नाचं प्रतिमाकरण, नंतर पीक कर्जासाठी संपर्क व्यवस्था आणि NID सारखे आधुनिक तंत्रज्ञान. नंतर बघा, अन्न आणि पोषण सुरक्षा पीक विमा योजना, त्यासाठी बघा 3997 कोटी रुपये खर्च. संशोधन आणि शिक्षण, वनस्पती, अन्नचारा पिकांसाठी अनुसूचित सुधारणा, कडधान्य तेलबिया सुधारणा, व्यावसायिक पिकातील सुधारणा आणि कीटक जंतू परागकण. आणि तिसरी योजना बघा, त्या ठिकाणी बघा 2291 कोटीचे कृषी तयार केले आहेत. तर बघा, कृषी संशोधन परिषद अंतर्गत कृषी संशोधन शिक्षणाचे आधुनिकीकरण. त्यानंतर बघा, नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने digital DPI, AI, big data आणि रिमोट इत्यादी नैसर्गिक शेती आणि हवामान अनुकूल क्षमते. त्यानंतर चौथी योजना आहे बघा, या योजनेला बघा फलोत्पादन शाश्वत विकास योजना, 860 कोटी रुपयांचे खर्चासह उपयोजनेचा उद्दिष्ट पिकामधून उष्णकटिबंधीय मूळ कंद आणि कंदाकृती शुष्क पिके आणि भाजीपाला, फलोत्पादन, मशरूम पिके आणि वृक्षारोपण, मसाले, औषधी, सुसंगती वनस्पती यासाठी 12,002 कोटी रुपयांचा खर्च कृषी विज्ञान केंद्राचे बळीकरण. तर या आहेत केंद्र शासनाच्या योजना. तर शेतकरी मित्रांनो, या केंद्र शासन भरपूर योजना आपल्यासोबत राबवत असते. तर आणि सातव्या नंबरची योजना आहे 1115 कोटी रुपयांचं नैसर्गिक संशोधन आणि व्यवस्थापन. आणि सहाव्या नंबरचे आहे 12.2 कोटी रुपयांचा खर्च कृषी विज्ञान केंद्राचे बळीकरण. यासाठी शेतकऱ्यांना एकच लाभ होईल की जे आपले शेतकरी आहेत ते कृषी शेती हे करू शकता आणि त्यांना या योजनेचा लाभ देखील मिळू शकतो. तर धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.